नमस्कार. माझ्या ह्या नव्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आत्तापर्यंत काही पुस्तकांचा परिचय ऐकला. आज मी तुम्हाला मंगला गोडबोले यांच्या पुस्तकाचा परिचय करून देणार आहे. पुस्तकाचं नाव आहे फूल ना फुलाचीपाकळी. ज्येष्ठ लेखिका मंगला गोडबोले यांनी त्यांचं फूल ना फुलाचीपाकळी हे पुस्तक मला दिलं आणि लगेचच त्याचा मी लिहिलेला परिचय मुंबईच्या महाराष्ट्र टाइम्समध्ये छापून आला. त्यात किंचित भर घालून मी तो आपल्यापुढे ठेवते आहे. वहीत नोट्स काढाव्यात तसं पांढऱ्या स्वच्छ आखीव कागदावर समास आखलेलं विनोदाची चाहूल देणारं श्रीकृष्ण ढोरे यांचं मुखपृष्ठ. मागच्या चार पाच वर्षातील लेख या पुस्तकात प्रामुख्याने आढळतात. या लेखनातून वाचकांना त्यांचं मन रिझवणारा, विचार करायला लावणारा ऐवज द्यावा असा एकूण प्रयत्न केला आहे, असं लेखिका आपल्या मनोगतात म्हणते. यात एकूण तेरा लेख आहेत. सर्वच लेखात सामाजिक आशय खूप मोठा आहे. सा रम्या मासिक नगरी, राघुमैनेच्या गोष्टी आणि सर्वात शेवटचा फूल ना फुलाचीपाकळी हे लेख मला यातील सर्वात महत्त्वाचे वाटतात. लेखिकेच्या लहानपणी मासिकांचा जमाना होता. जीवनातला ठेहराव आणि स्वस्थता दाखवणारी ती एक खूण होती. मासिकं, त्यांचे चढ उतार, त्यांचा इतिहास, त्यातील बदल, ऊर्जितावस्था, पुन्हा उतरणीला लागणं, उभारी धरणं, त्यांची गुणवत्ता यासंबंधीचं भाष्य त्यामध्ये आहे. राघू मैनेच्या गोष्टीमध्ये लेखिका लैंगिक शिक्षणाबद्दल संदेश देते. हे अत्यंत आवश्यक असणारं शिक्षण सगळी आपलीच माणसं या विश्वासाखाली कसं लपवलं जातं आणि आपल्याच माणसांकडून त्या विश्वासाला कसा तडा जातो याबद्दल लिहिलं आहे. त्यातून सर्व आईवडिलांनी धडा घेण्यासारखा आहे आणि विशेषतः आयांनी तर नक्कीच. फूल ना फुलाची पाकळीमध्ये तर लेखनाचं मानधन हा सर्वच विषयांच्या मनातला कळीचा विषय हाताळलेला आहे. सर्जनशील कामाची किंमत कधीच नेमकी करता येत नाही म्हणून संपादकांचं फावत असावं. संपादकांनी किंवा पुस्तकाच्या प्रकाशकांनी मानधन आणि रॉयल्टी म्हणून किती कमी रक्कम द्यावी याला पूर्वीही सीमा नव्हती आणि आताही नाही. हे सर्व लेखन आपण आपल्या समाधानासाठी करतो म्हणून ते फारसं कोणी मनावर घेत नाही. आता इतर लेखांविषयी.
पुस्तकात सगळे स्वतंत्र लेख आहेत. काळे पांढरे दिवस हे लेखिकेच्या लहानपणचे दिवस, ज्यात रंगांना फारसं महत्त्वच नव्हतं. शालेय पुस्तकापासून मासिकं, वृत्तपत्र, पुस्तकं, अनियतकालिकं सगळं ह्याच दोन रंगात आणि त्याच्यामधल्या विविध छटांमध्ये असायचं. घरोघरी ज्ञानेश्वर जन्मती हे काही वर्षांपूर्वी गर्भसंस्कार आणि बालकांवर संस्कार करण्यासंबंधीचं डॉक्टर ह वी सरदेसाई यांचं पुस्तक खूप गाजलं होतं. त्याच्या खूप आवृत्त्याही निघाल्या होत्या. पण आपल्या मुलांना कसं वाढवायचं हे दुसरे कोण शिकवणार असा एक सूर त्यावेळी निघाला होता. दोन तीन पिढ्यांमध्ये त्यामुळे हा चेष्टेचा विषय होऊ लागला. त्या संदर्भात लिहिलेला लेख खरोखरी ज्ञानेश्वर जन्मती. यातलं बरचसं लेखन आतून एकमेकांशी जोडलेलं आढळतं. संस्कारांचा संबंध समाजात वावरताना सगळीकडेच येतो. संस्कार ही जशी देण्याची गोष्ट असते तशी ती घेण्याचीही गोष्ट असते. नाहीतर एकाच घरात एकाच वातावरणात साधारण सारख्या परिस्थितीत वाढणारी दोन मुलं सारखेच गुणदोष दाखवताना नसती का दिसली? लेखिकेचं बालपण, वाचन संस्कृती, त्याचबरोबर नात्यांची गोची यामध्ये मोठ्यांच्या अनुभवांचा फायदा करून घेणं, प्रश्न विचारणं आणि ते करण्यात कमीपणा वाटला तर मग शेवटी एकटेपणा आणि निराशा पदरी पाडून घेणं हा त्यातलाच भाग नव्हे का? सोपे अवघड झाले रे, आलं मनात ठेवलं जनात, यातूनही तेच दिसतं. यंत्रसामुग्री नसताना घरातली कामं अगदी बिनबोभाट पार पडत होती. पण मशीनची मदत आली. शिवण यंत्र आलं म्हणून कपडे घरातच शिवा, धुलाई यंत्र आलं म्हणून कपडे घरातच धुवा, शिवा वाळत घाला, मिक्सर आहे तर इडली घरी करू, अशा प्रकारे घरातल्या गृहिणींना कामं वाढवत न्यावी लागली. आणि मदतीचं तर नावच नव्हतं. मनात आलेल्या गोष्टी योग्य अयोग्य ह्याचा विचार न करता त्या सार्वजनिक ठिकाणी ठेवण्यात स्वातंत्र्य आहे इतकंच लक्षात घेतलं जाऊ लागलं. पण रस्त्यावरच्या पाट्यांशी छेडछाड करताना त्यात व्रात्यपणा आहे, दुसऱ्याला त्याचा त्रास होऊ शकतो, हे कोणाच्या मनातही येईना. मग तो दुकानदार असेल, ग्राहकांना होत असेल किंवा घरमालकांनाही त्याचा त्रास होत असेल. बरं, पाट्यांवर पराक्रम करून हे लोक थांबत नाहीत. ते गाड्यांवर रेघोट्या ओढतात, सीटवर ब्लेड मारतात, हे अगदी सहज करतात. पुस्तकात धुंडाळणेच्या ऐवजी ढुंडाळणे असा शब्द का आला आहे तेवढं समजलं नाही. प्रिंटिंगच्या अगदी किरकोळ का होईना पण चुका असाव्यात. मंगला गोडबोले यांच्या या लेखात निवृत्तीचा सूर जाणवतो अशी शंका येते. मागच्या कामाचा, लेखनाचा, पुलंच्या साहित्याचा, अमृतसिद्धी लिहितानाच्या अनुभवांचा, गृहिणीपणाचा, संस्कारांचा आढावा घेण्यासाठी मागे वळून पाहिल्यासारखा.
पण त्या म्हणतात, सत्तरीपासून पंच्याहत्तरीच्या उंबरठ्यावरून काही लिहित असताना असं होणं साहजिक नाही का? पण याही लेखनाचा आवाका मोठा आहे. विषय संपला असं वाटत असतानाच त्यातील अनेक आयाम पुढे येतात आणि पुन्हा विचार करायला भाग पाडतात. धन्यवाद. पुढच्या भागांमध्येही आपण असेच काही लेख वाचू. हे जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.